Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आमच्या भागामध्ये कढीवडा हा खूप प्रसिद्ध असा आहे. भेळ, वडापाव आणि कढीवडा एकदा आलात तर नक्की खाऊन जा. अहमदनगरच्या भागाबद्दल मी बोलत आहे. कढीवडा जर जास्त टेस्टी असा बनवायचा असेल तर आपल्याला कढी जी आहे ती खूप टेस्टी बनवावी लागते, तेव्हाच तो कढीवडा खूप छान आणि खूप मस्त टेस्टी असा बनतो. किती खाऊ आणि किती नाही असे वाटणारा हा कढीवडा आणि त्याची रेसिपी तर आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. डिश पाहून नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल, ते पाणी तसंच तोंडात ठेवा आणि रेसिपी पहिली पाहून घ्या. अगोदर बटाटे उकडायला ठेवा, कारण तुम्ही रेसिपी पाहिल्याबरोबर लगेचच पहिली बनवल्याशिवाय राहणारच नाहीयेत. चला तर मग मसाल्यापासून सुरुवात करूयात. मीठ, मिरची आणि लसूण एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. दुसऱ्या प्लेटमध्ये मीठ, मिरची, लसूण, थोडंसं खोबरं आणि एक चमचा दाण्याचा कूट घेतला आहे. शेंगदाण्याचा कूट आणि खोबरं घेतलेले जे वाटण आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे कढीसाठी. आणि मीठ, मिरची आणि लसूण जो आहे तो खलबत्त्यामध्ये मस्त असा ठेचून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम आपण वड्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो बनवून घेणार आहोत. प्रत्येक हॉटेलमध्ये अगोदर मसाला बनवून घेतला जातो. तत्पूर्वी आता पहिली कढीची थोडीशी तयारी करून घेऊया, बेसिकची तयारी. या ठिकाणी मी घट्टसर असं ताजं आणि फ्रेश दही घेतलं आहे. कढीवड्यासाठी शक्यतो ताजं आणि फ्रेशच दही वापरायचं आहे, याने कढी खूप छान अशी होते. या दह्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ ॲड करायचं आहे आणि मस्त असं दोन्हीही जे पदार्थ आहेत ते चमच्याने हलवून एकजीव करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला जेवढी कढी हवी आहे तेवढं त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि मस्त एकदा परत याला रवीने घुसळून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व जे पदार्थ आहेत ते व्यवस्थित घुसळले जातात आणि एकजीव कढीला एकजीवपणा येतो. म्हणून परत एकदा सांगते, कढी बनवताना जे दही तुम्ही वापराल ते अगदी फ्रेश असे वापरा. ताक वापरत असाल तर तेही अगदी फ्रेश असे वापरा. त्यामध्ये दोन चमचे बेसनपीठ घाला, थोडंसं खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट जो आहे किंवा शेंगदाणे जे आहेत ते बारीक करून टाकायला विसरू नका. त्यानंतर आता जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वाटण तयार करून घेतल्या घेतलेले वाटण ॲड ॲड करून छान घ्यायचे आहे. आणि सर्वात प्रथम त्याच कढईमध्ये आपल्याला आता फोडणी तयार करून घ्यायची आहे वड्यासाठी लागणाऱ्या मसाल्याची. तर या ठिकाणी मी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं होतं. तेल एवढं गरम आहे की मोहरी टाकल्या टाकल्या ती तडतडायला लागली. एवढं हे गरम तेल हवं आहे, म्हणजे मसाला जर जो तडका आहे तो खूप छान असा बसला जातो. त्यानंतर थोडीशी जिरे ॲड करायची आहे, तीन ते चार कढीपत्त्याचे पाणी आणि हळद थोडीशी जास्त ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ठेचा ॲड करायचा आहे. वड्यासाठीच्या मसाल्याला जेव्हा आपण फोडणी देतो तेव्हा गॅसची जी फ्लेम आहे ती शक्यतो हायच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती मस्त असा हा मसाला जो आहे त्याला छान असा तडका बसला जातो आणि खूप छान खमंग अशी टेस्ट याला येते. हाय फ्लेमवरतीच हा मसाला मिनिटभर असा मस्त परतून घ्यायचा आहे आणि नंतर हा मसाला एका प्लेटमध्ये ओतून थंड करण्यासाठी ठेवायचा आहे. हॉटेलमध्ये याचप्रमाणे मसाला मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवून ठेवला जातो.
मसाला ओतून थंड करायला ठेवला आहे आणि परत त्याच कढईमध्ये एक चमचा तेल ॲड करून त्यात जिरे आणि मोहरी मस्तपैकी छान तडतडू दिली आहे आणि नंतर आपण जे कढीसाठीचं बॅटर तयार करून ठेवलं होतं ते बॅटर लगेच यामध्ये ओतून घेतलं आहे. म्हणजे एकाच वेळी आपले दोन्ही कामे होतात. मसाला परतून झाला की लगेच त्याच कढई कढईमध्ये आपली कढी बनवून तयार होते. वरून चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे आणि मस्त अशी कढीला छान एक उकळी काढून घ्यायची आहे. तुमची कढी नेहमीच उतू जाते का? घाबरूच नका. कढीमध्ये चमचा जो आहे तो तसाच ठेवायचा. तुम्ही कितीही मोठा गॅस केला किंवा काही केले तरीही तुमची कढी अजिबात उतू जाणार नाही. जोपर्यंत कढीमध्ये चमचा आहे तोपर्यंत कढी उतूच जाणार नाही. मध्ये मध्ये मस्तपैकी कढीला एकदा चमच्याने हलवत राहायचे आहे. ही प्रोसेस आपल्याला कंटिन्युअसली दोन ते तीन मिनिटासाठी करायची आहे. असे केल्याने कढी जी आहे ती खूप छान आणि खूप खमंग अशी होते. कढीला कलर खूप छान असा येतो. दह्यामध्ये थोडीशी साई वगैरे असे स्निग्ध पदार्थ असतात तेही अगदी मस्त असे एकजीव होऊन जातात. ते साईडला चिकटलेही जातात, तेही आपल्याला मस्तपैकी चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचे आहेत. कढीचे टेक्स्चर जे आहे ते तुम्ही पाहू शकता, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, खूप मस्त अशी कढी झाली आहे. तीन मिनिट मी छान कढीला उकळून घेतला आहे. नंतर गॅस बंद केला आहे आणि नंतर वरून कोथिंबीर ॲड केली आहे. परत एकदा कढीला छान हलवून घेतला आहे. आता मस्त अशी आपली कढी तयार आहे. कढीला आता साईडला ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला आता वड्याची जी प्रोसेस आहे ती करून घ्यायची आहे. एका छोट्याशा पातेल्यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. वरून हलकीशी थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. चिमूटभर हळदही लगेच ॲड करून घेतली आहे. चवीनुसार मीठ टाकले आहे. दोन चमचे तांदळाचे पीठ ॲड केले आहे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर उपलब्ध असेल तर टाका, नाहीतर स्किप केले तरी चालेल. फक्त वड्यांना याने थोडासा कुरकुरीतपणा येतो. मावेल तेवढे हळूहळू पाणी घाला आणि मस्तपैकी याचे छानपैकी वड्यांसाठीचे बॅटर तयार करून ठेवा. इकडे आपला जो मसाला आहे तो खूप छान असा थंड झाला आहे. वड्या वड्यांच्या मिश्रणामध्ये हा मसाला शक्यतो थंड झाल्यानंतरच टाकायचा आहे. या ठिकाणी मी साधारणपणे तीन ते चार मीडियम आकाराचे जे बटाटे आहेत ते छानपैकी शिजून थोडेसे स्मॅश करून घेतले आहेत. यामध्ये आपल्याला हा वड्याचा जो मसाला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित त्याचं एक छान असं बॅटर तयार करायचं आहे. हलकीशी यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. चवीनुसार मीठही घालायचं आहे, कारण बटाटा उकडताना आपण मीठ वगैरे काही वापरलेलं नाही, त्यामुळे यात मीठ घालायचं आहे आणि छानपैकी मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त असे वड्यांसाठीचे बॅटर तयार आहे. साधारणपणे एक एक चमचा बॅटर हातावर घ्यायचे आहे आणि याचे मस्त असे छान छानपैकी गोल उंडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. पुरणपोळीसाठी पुरणाचा आपण जो उंडा करतो त्याप्रमाणे हे करायचे आहेत. साधारणपणे छोट्या बटाट्याच्या आकाराचे उंडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. बटाटा खूप छान आणि मस्त शिजलेला असतो आणि आपण जो मसाला वापरलेला आहे तोही खूप छान खमंग असा असतो, त्यामुळे अगदी सहज हे सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव होते आणि वड्यांचा जो आकार आहे तो खूप छान आणि मस्त असा येतो. या ठिकाणी मी पाच ते सहा वडे जे आहेत ते तयार करून घेतले आहेत. आता आपल्याला याला बेसन पिठाच्या बॅटरमध्ये मस्त डीप करून घ्यायचे आहे.
तत्पूर्वी मी तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. जेव्हा आपण वड्यांचे बॅटर तयार तयार करायला घेतो तेव्हाच आपल्याला तेल जे आहे ते वरती गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. म्हणजे ही प्रोसेस होईपर्यंत आपले तेल जे आहे ते अगदी कडकडीत छानपैकी तापले जाते. जेव्हा आपण बाहेर कुठेही व वडापावच्या दुकानाच्या किंवा हॉटेलच्या शेजारी असतो तेव्हा आपल्याला त्याचा खूप छान आणि खूप खमंग असा वास येतो आणि तो वासच आपल्याला वडापाव खाण्यासाठी उत्तेजित करतो. तसंच आहे, म्हणून आपल्याला या ठिकाणी अगदी जे तेल आहे ते कडकडीत गरम करायचं आहे आणि मस्त असे यामध्ये वडे जे आहेत ते सोडून घ्यायचे आहेत. वडे सोडताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, शक्यतो चमच्याच्या सहाय्याने जे वडे आहेत ते सोडायचे आहेत. यासाठी बेसन पिठाचं जे मिश्रण आहे ते थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे, खूप पातळ ठेवायचं नाही. मस्तपैकी तीन तीन चार चार वडे जे आहेत ते एका वेळेला सोडून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हायच आहे, गॅसची फ्लेम लो करायची नाही. अगदी शेवटी शेवटी जेव्हा दोन्ही बाजूंनी छानपैकी हे वडे लालसर होतील तेव्हा हलकीशी जी गॅसची फ्लेम आहे ती कमी करायची आहे आणि मस्त याला अर्धा ते एक मिनिट मंद गॅसवरती छानपैकी मस्त तळून घ्यायचे आहेत. मस्त असे सोनेरी रंगावरती सर्व वडे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. थोडे थोडे जे पीठ तळून जे पीठ राहिलेले आहे ते साईडला काढून घ्यायचे आहे आणि वडेही मस्तपैकी छानपैकी तळून घेऊन साईडला ठेवायचे आहे. त्यानंतर तीन ते चार मिरची जी आहे तीही लगेच तळून घ्यायची आहे. आता आपले वडेही तयार आहेत आणि कढीही तयार आहे. मिरची आपण तळून घेतली आहे. साधारणपणे अर्ध्या तासामध्ये आपला आपली ही जी डिश आहे ती तयार होते. खायला खूप टेस्टी आणि खूप खमंग लागते. पण शक्यतो सर्व करताना गरमागरम दोन्ही ही पदार्थ जर सर्व केले तर त्याची चव काही वेगळीच किंवा अप्रतिमच अशी असते. एका वड्यासोबत तुम्ही एक वाटी तरी कढी किंवा एक ग्लास तरी कढी नक्की खाताल याची मी गॅरंटी देते. खूप छान आणि खूप खमंग अशी आजची रेसिपी झाली होती, नक्की ट्राय करून पहा. आणि हो, आमच्या भागात जर कधी आलात तर वडा, कढीवडा, भेळ हे पदार्थ खायला विसरू नका. पाणीपुरी आमच्या इकडे एवढी टेस्टी आणि एवढी खमंग मिळते जी अख्ख्या महाराष्ट्रात खरंच कुठेच मिळत नसेल. या लिस्टमधील तुमचा सर्वात आवडता पदार्थ कोणता आहे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ज्या पदार्थाबद्दलच्या कमेंट जास्त येतील तो पदार्थ आमच्या भागात कसा बनतो किंवा कसा तो फेमस आहे हे नक्की तुम्हाला सांगितलं जाईल किंवा त्याची रेसिपी डायरेक्ट चॅनलवरती दाखवली जाईल. त्यामुळे खरंच कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही बटाटे आता शिजले असतील, कृपया गॅस बंद करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर मग परत भेटूयात तुमच्या आवडत्या रेसिपीमध्ये.